नमस्कार, माझ्या चॅनल तुमचं स्वागत आहे. हे बघा, मी आता इथे तवा तापायला ठेवलाय आणि छान तेल तापायला ठेवते. तर मी आज वेगळा प्रकार करणार आहे. तो मी कधी खाल्ला नाहीये आणि बघितला सुद्धा बघितला होता पण कसा करतात तो मला माहित नव्हता. तर आज मी पहिल्यांदाच करते. हे बघा, तर हा आहे ओला कोलिम, म्हणजे ओला जवळा म्हणतात ना, तो आता मिळायला लागलाय, त्याच्यामुळे तो ओला कोलिम म्हणतात, ओला जवळा तो आहे. हा बघा, असा मी छान असा दोन तीन पाण्यातून असा धुवून चांगला घेतलेला आहे. आपण जशी बारीक मेथीची भाजी वगैरे धुवून घेतो ना, तसं धुवून छान घेतलेला आहे. चाळणीवर ठेवला होता हा बघा. तर मी हा हे बघा इथे तेल तापलंय छान, त्याच्यात खूप सारा लसूण टाकते, खूप म्हणजे एक पूर्ण गड्डी, एक पूर्ण लसणीचा कांदा हा टाकते. हा बघा, चांगला असा परतून घ्यायचा आहे, म्हणजे लाल झाला पाहिजे. आणि हे बघा, मिरचीचे एक काप आहे आणि कांदा आहे. मिरचीचे काप घालायचे कारण का माझं तिखट तिखट नाहीये जास्त, त्याच्यामुळे हे मिरचीचे काप घालते मी. पण मिरचीचे काप घालून छान लागतं, कारण दाताखाली येतात आणि खूप छान लागते ते. तर हे बघा, हे सगळं असं परतायचं. हे बघा, हे छान असं मिरच्या वगैरे खूप. हे बघा, मी आल्या लसणीची पेस्ट टाकते थोडीशी. आणि ह्याच्यात आता तिखट ऍड करायचं, कारण मी मिरच्या टाकल्या त्याच्यामुळे तिखट कमी टाकते. हळद टाकायची आणि तुमच्याकडे कुठला गरम मसाला असेल तो टाकायचा आणि छान असं परतवायचं. हे बघा, आणि ह्याच्यात मीठ टाकायचं. हे बघा, आणि मी आता ह्याच्यात हा ओला जवळा, हा बघा असा छान पांढऱ्या कलरचा असतो, तो टाकणार आहे. पण थोडा टाकणार आहे मी, थोडा ठेवते कारण मी पूर्ण करत नाही एकदम. तर हे बघा, हे असं छान परतून घ्यायचं. आता याच्यात कोकम टाकायचं, खूप खूप सारं असं आंबटपणा व्हायला यायला पाहिजे त्याला, त्याचा उग्रपणा जायला पाहिजे सगळा, त्याच्यामुळे त्याच्यात कोकम टाकायचं.
डोळ्यात उडालं माझ्या. हे बघा, याच्यात मिरची टाकताय तर काळजी घ्या, तेलात जवळ राहू नका. मिरची फुटली आणि डोळ्यात उडाली माझ्या. तर हे बघा, कोकम टाकते मी. हा बघा, असा छान कोलिम झालाय, वाफ आली मस्तपैकी. हे बघा, जरा थोडा जास्त वेळ लागतो कारण त्याचा कलर वगैरे छान असा बदलला पाहिजे, मग छान लागतो. हे बघा, सोबत चपाती सोबत खूप छान लागतो हा बघा. हा हा मस्त वास येतोय.